डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. दादागिरी कराल तर माझी दादागिरी लई वाईट आहे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांचा विरोधकांना कडक इशारा. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी विरोधकांना सडेतोड इशारा दिला आहे. विरोधकांनी सन्मानाने राहावं, आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करू नये. दादागिरीची भाषा कराल तर माझी दादागिरी तुमच्यापेक्षा लई वाईट आहे, असे खडे बोल त्यांनी सुनावले. पलूस येथे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे व इतर उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलताना पृथ्वीराज देशमुख यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना विनाकारण त्रास देणाऱ्यांना थेट आव्हान दिलं. ते म्हणाले, भाजपच्या कार्यकर्त्याला कुणी दम दिला तर गाठ माझ्याशी आहे. आम्ही मैत्री केली तर अंगावरचे कपडे काढून देतो आणि दुश्मनी केली तर समोरच्याचे कपडे काढून घेतो. त्यामुळे कुणीही दादागिरीच्या भानगडीत पडू नये. देशमुख पुढे म्हणाले, आम्ही विरोधकांचा नेहमी सन्मान करतो, पण जर तुम्ही दादागिरीची भाषा वापरणार असाल तर माझी दादागिरी तुमच्यापेक्षा लई वाईट आहे हे विसरू नका. भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जर कुणी विनाकारण दम देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला सोडणार नाही. आमची चूक असेल तर सांगा, आम्ही मान्य करू, पण दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. या प्रचारप्रसंगी माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यासह क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सुरेंद्र चौगले, नगरसेविका स्वाती शिंदे, सर्जेराव नलवडे, संजय येसुगडे, मिलिंद पाटील, सागर नलवडे, रामानंद पाटील, बोधिसत्व माने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परवा कुणीतरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. अरे विरोधकाला तरी मी आदरानं त्यांना नमस्कार करतो, अभिवादन करतो, विरोधकाला सन्मानाची वागणूक देतो, पण दादागिरीची भाषा बोलली ना त्याच्यापेक्षा दादागिरी माझी लय वाईट आहे. कुणी दादागिरीच्या भानगडीत पडू नका. आमच्या माणसाचं काय चुकलं असेल सांगा, मी लगेच माफी मागायला तयार आहे. पण दम देऊन का जातोयस तुझ्याकडे बघतो पाय काढतो असा कोण म्हणला तर त्याचा पाय निघेल एवढंच सांगतो मी. आम्ही आम्ही सरळ वागणारी माणसं आहे. आम्ही मैत्री केली कपडे काढून देतो, दुश्मनी केली कपडे काढून घेतो.
विरोधकासाठी विरोधकाबरोबर विरोधकासारखे कधी आम्ही वागत नाही. जरी इलेक्शन असलं तरी संबंध मैत्रीपूर्ण सगळ्यांशी आम्ही ठेवलेले. पूर्ण आला, प्रत्येका उमेदवार आहे, त्याला प्रत्येकाला मत मागायचा अधिकार आहे, हक्क आहे, प्रत्येकाचा सन्मान राखला पाहिजे. विरोधक आहे म्हणून त्याला काहीतरी बोलणं, काहीतरी टोचणं असलं आमच्याकडून कधी होत नाही. परंतु एक दोन ठिकाणी दम देण्याचा प्रकार झाला. ज्यांनी दम दिलाय त्यांना मी सांगतो, तुम्हाला सोडवायला कोण येणार नाही, तुम्ही मार खाणार आणि तुम्हाला उपदेश करणारा पळून जाणार, हे तुम्हाला सांगतो. परत आमच्या कार्यकर्त्याला कोण काय बोलला तर आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मी जास्त बोलणार नाही, गोपीशेठला परत या ठिकाणी मुंबईला जायचं आहे. आणि मी परत एकदा सांगतो, हे अत्यंत चांगलं पलूसचा विकास करणारं एक पॅनल भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उभा आहे. तर मी या सगळ्या आपल्या तमाम पलूसकरांना हात जोडून विनंती करतो की जर हे पॅनल निवडून आलं तरच पलूस हित आहे, आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही मतं दिली तर पलूस आणि वीस वर्ष खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही एकदा संधी आम्हाला द्या, आमच्याकडून संधीचं सोनं करून घ्या. आमचे सगळे उमेदवार आहेत.